ओ अर्पिता ताई रील स्टार, काय चाललंय तुमचं?
बोला की.
तुम्ही लय मोठा झाला म्हण आता.
होय होय, मोठं व्हायला काय झाले?
मग काय आहे तर, अहो लय मोठं झालं ऐकायला भेटले. बरं जाऊ दे, आपल्याला काय, मला काय, तुम्ही काय पैसे देणार आहेत काय कसं करू म्हणाला?
मग
तर मग मला सांगा, गरिबीत आणि श्रीमंतीत काय बदल असतो बरं? तुम्ही रिअल स्टार लय हुशार आहे म्हणून फेमस झाला, मग काय मला सांगा एक बदल तेवढा.
गरीब म्हणजे आमच्यासारखं आले आले हो, अब्दून अब्दून निवांत बसणे, कुठलं काय येणं ना जाणे.
हां
हा, आणि श्रीमंत म्हणजे कसं माहितीये, त्यांचा ताजा पैसा चालू राहणे. कोणचे बाप्पा कसं असतं माहितीये का, आपला रुपया येऊ द्या पण ताजा पैसा लागतो अहो.
हां हां, बराबर आहे की.
हा, म्हणजे कसं सांगू का, आज जर आपण रुपया खर्च केला तर कसं आहे, येणं जर 1 रुपया असला तर आपला दररोजचा खर्च 2, 3, कधी कधी 4-5 रुपयावर पण जाऊ शकतो.
हां हां हां, बरोबर आहे, जाऊ शकतो की.
कमी होणार नाही पण जास्त होणार, पण येणं तेवढं कमी असतं.
खरंय खरंय,
त्याच्यामुळं का नाही, येणं जर आपलं 5 रुपये असलं तर खर्च 4च रुपये झाला पाहिजे, म्हणजे रुपया शिल्लक राहायला पाहिजे.
बराबर आहे अगं अर्पिता.
मग अशाने वरचीवर माणूस श्रीमंत होतं.
हां, बराबर आहे.